Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
CDR हा जो भाग आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे. त्या CDRमध्ये जर तपास केला तर हे सगळंच निघणार. आणि एकंदरीत हे प्रकरण असं दिसतंय की फलटणची बदनामी जरूर झालेली आहे. कोणामुळे झाली आहे, कशामुळे झाली आहे,
खासदारांची नावं अशी त्या चर्चेमध्ये येत आहेत आता.
नाही मला कोणाचं नाव घ्यायचं नाही नागवडे साहेब. त्याचं कारण असं आहे की हे सगळं मॅटर सबज्युडिस आहे, अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे. आत्ताशी तर सुरुवात झाली आहे. मी म्हटलंच ना की CDR वगैरे निघतील, काय निघायचे. बाकीच्या प्रकरणात या जिल्ह्यात बऱ्याच वेळा CDR निघालेत. फलटणचं राजकारण जर बघितलं तर या गोष्टीशी मला काही त्याचा संबंध जोडायचा नाही. आणि एकंदरीत हे प्रकरण असं दिसतंय की फलटणची बदनामी जरूर झालेली आहे. कोणामुळे झाली आहे, कशामुळे झाली आहे, SP साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलं, काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासनाअंतर्गत काही असेल, कदाचित कोणाचे दबाव असतील. या सगळ्या गोष्टी आज ना उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं, उदाहरणार्थ CDR हा जो भाग आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे. त्या CDRमध्ये जर तपास केला तर हे सगळंच निघणार. पण मी काय त्याच्यावर भाष्य करू शकत नाही, करायची इच्छाही नाही. विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास असल्यामुळे पुढे काय होतं आहे, इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जातं आहे, कोणाच्या सांगण्यावरनं दाबला जात आहे की नाही, याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या सर्व प्रतिक्रिया देणार आहे. परंतु भाऊबीजेनंतर एका दिवसातच झालेला हा प्रकार, संबंध जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार, जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनातले अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी धिक्कार करतो की कशासाठी आपण नोकऱ्या करतो, लोकप्रतिनिधी होतो, याची अत्यंत घाणेरडी उदाहरणं यांनी तरुण पिढीसमोर ठेवलेली आहेत. त्यामुळे जास्त बोलून मी आपला काही वेळ घेणार नाही. अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजण आलात. या दुःखद प्रसंगात जी भगिनी, जी मुलगी, जी कन्या त्यांच्या कुटुंबाला जर मला भेटता आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं. आणि माझ्या कानावर एक त्यांचे शब्द आले की इथं आम्हाला ओळखणारे कोणीच नाहीत, कोण आमच्या बाजूने उभं राहील वगैरे वगैरे. परंतु फलटणची प्रतिमा अशी नाही आहे. अन्यायाच्या विरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला फलटणचा, त्याच्यात ही घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो. 3, 3:30, 4 वाजता इथं आलो. तेव्हापासून मी जे काही ऐकतोय बघतोय, लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहेत.